दहशतवादाला जागा नाही, पंतप्रधान मोदी यांनी नेतन्याहूंशी फोनवरती चर्चा केली आहे. युद्धाच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा झालेली आहे. दहशतवादाला कुठेही जागा नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. इस्रायल लेबनॉन वादाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन यांच्याशी फोनवर चर्चा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणालेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपल्या जगात दहशतवादाला कुठेही स्थान नाही. प्रादेशिक तणाव रोखणे आणि सर्व बंधकांची सुटका सुनिश्चित करणे महत्त्वाचे आहे. शांतता, स्थिरता पुनर्स्थापित करण्याच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्यासाठी भारत वचनबद्ध आहे. आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर हे फोनलाईनवरून जोडलेले आहेत. शैलेंद्रजी, आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हे वक्तव्य. या ठिकाणी दहशतवादाला कुठेही जागा नाही असं त्यांनी नेतन्याहूंशी फोनवरती चर्चा करताना म्हटलेलं आहे. यावर आपण काय विश्लेषण कराल?
नाही, मला असं वाटतंय की भारताने आपली जी पारंपरिक भूमिका आहे ती पुन्हा एकदा या माध्यमातून अधोरेखित केलेली आहे. ज्यावेळेला रशिया युक्रेन संघर्ष झाला त्यावेळेला साधारणतः दोन वेळेला पंतप्रधान मोदी यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना देखील याच बाबतीमध्ये सुनावलं होतं की आजचं युग हे युद्धाचं युग नाहीये, हे चर्चेचं युग आहे. त्यामुळे कोणताही प्रश्न हा शांततेच्या माध्यमातून सोडवला पाहिजे आहे. त्यामुळे ही भारताची पारंपरिक भूमिका आहे. भारत हा शांततेच्या पक्षामध्ये आहे, युद्धाच्या पक्षामध्ये नाहीये. आजच्या घडीला आखातामधली परिस्थिती ही खूप मोठ्या प्रमाणावर चिघळलेली आहे. हा संघर्ष केवळ इस्रायल आणि हमास मधला राहिलेला नाहीये. इस्रायलकडनं दक्षिण लेबनानवरती हल्ले होत आहेत आणि विशेष म्हणजे इराण आणि इस्रायल यांच्यातले संबंध देखील तणावपूर्ण बनलेले आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी मोठ्या युद्धाची ठिणगी पडू शकते अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्याचबरोबर पंतप्रधान मोदी यांनी दहशतवादाच्या संदर्भामध्ये देखील आपली भूमिका जी आहे ती पूर्णपणे स्पष्ट केलेली आहे. कोणत्याही पद्धतीच्या दहशतवादाला आपण थारा देऊ शकत नाही. यावेळेला त्यांचा जो इशारा आहे हा प्रामुख्याने हमासकडे आहे, त्यांचा इशारा हेजबोल्लाकडे आहे आणि त्यांचा इशारा हौती त्या संघटनांकडे आहे. त्या ज्या तीन संघटना आहेत या इराण पुरस्कृत आहेत आणि त्या सातत्याने इस्रायलच्या विरुद्ध अशा स्वरूपाची ऍक्टिव्हिटी करत असतात. विशेष करून हमाल हमास जी आहे ती हिंसक ऍक्टिव्हिटीज मध्ये इन्व्हॉल्ड असती. त्यामुळे या बाबतीत देखील भारताने आपली स्टँड हा क्लिअर केलेला आहे. यात एक गोष्ट आवर्जून मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की सध्या जगामध्ये काही मोजके बोटावर मोजण्याएवढे देश आहेत की ज्यांच्याकडे क्षमता आहे त्या संपूर्ण प्रकरणामध्ये मध्यस्थी करू शकण्याची. भारत हा एकमेव असा देश आहे की जसे इस्रायल आणि पॅलेस्टाईन, शियापंथी आणि सुन्नीपंथीय देश सगळ्यांबरोबर समान संबंध आहेत. त्यामुळे भारताने या प्रकरणामध्ये मध्यस्थी करावी आणि भारताने दोन्ही पार्टी ज्या आहेत त्यांना टेबलवरती आणून चर्चेचा एक मार्ग मोकळा करून द्यावा असं या ठिकाणी मला स्पष्टपणे मांडावंसं वाटतंय.
जी जी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी, विश्लेषणासाठी.